अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हातून कळत नकळत काही पापं घडत असतात आणि त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट येत असतात. दुःख संकट जे आहे ते प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये असतं. कसं आहे, श्रीमंत असू दे, गरीब असू दे, मध्यमवर्गीय असू दे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःखही असतं. सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख येत असतं. मन आहे बघा, सुख पाहता जवा एवढे आणि दुःख पाहता पर्वता एवढे, अशी माणसाची आपल्या स्थिती असते. आणि हे दुःख संकट कमी करण्यासाठी आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो तुम्ही आषाढी एकादशी दिवशी करायचा आहे. आषाढी एकादशी कशी आहे, कधी आहे, तर 6 जुलैला आषाढी एकादशी आहे. ही आषाढी एकादशी जी आहे ती देवशयनी एकादशी म्हणून पण ओळखली जाते. आणि ह्या एकादशीला आपली पापं दूर होण्यासाठी, आपण संकटातून मुक्त होण्यासाठी, आपल्या आयुष्यातले दुःख कमी होण्यासाठी आपल्याला काही गोष्टींचं दान करायचं आहे. हे दान कसं करायचं, कुठे करायचं, ह्याची संपूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही करा. मी जे उपाय सांगते ते ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र केंद्रानुसार असतात, त्यामुळे नक्की तुम्ही उपाय करत जा. आणि व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही उपाय करा, उपाय केल्यानंतर तुम्हाला काय फरक पडतो हे कमेंट्समध्ये सांगत जा, कारण मला परत त्या उपाय अजून करता येतील, सांगता येतील. तर बघा, आषाढ एकादशीलाच आपण देवशयनी एकादशी म्हणून ओळखला जातो. आणि आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्मिणीची आपण पूजा करतो, नामस्मरण करतो, उपवास करतो. प्रत्येकालाच उपवास करणं शक्य नसतं, कारण कोणाला पित्ताचा त्रास, शुगरचा त्रास, BP, thyroid हे हल्ली सगळ्यांना होत असतं. त्यामुळं उपवास करणं शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही कांदा, लसूण, मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि शक्यतो तांदूळचा पदार्थ कोणताच या दिवशी खायचा नाही. आता हे झालं खाण्याच्या बाबतीत. आता भगवान विठ्ठल आणि माता रुक्मिणीची जशी आपण सेवा करतो तसंच भगवान विष्णूंची सुद्धा आपण ह्या दिवशी सेवा करत असतो, कारण विठ्ठल हे भगवान विष्णूंचेच एक रूप आहेत आणि भगवान विष्णूच हे विठ्ठलाचे एक रूप आहेत. त्यामुळं तुम्ही या दिवशी विष्णूंची सुद्धा सेवा करायची. या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर बाळकृष्ण भगवानांना अभिषेक घाला, माता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर अभिषेक घाला, विष्णू लक्ष्मीची मूर्ती असेल तर अभिषेक घाला. आणि त्यानंतर तुम्ही या दिवशी शक्यतो पिवळं वस्त्र परिधान करायचे, कारण भगवान विष्णूंना पिवळा कलर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पिवळं वस्त्र तुम्ही या दिवशी परिधान करायचे. या दिवशी काळा, निळा असे डार्क कलर अजिबात घालायचे नाहीत. पिवळं वस्त्र घाला आणि जास्तीत जास्त या दिवशी नामस्मरणात राहा. कोणालाही या दिवशी वाईट बोलू नका, कुणाची निंद्या नालस्ती करू नका. कारण या दिवशी जेवढं तुम्ही आपल्या हिंदू धर्मामध्ये काही सण, वार, तिथी हे जे आहे ते पवित्र असतात आणि ह्या दिवशी विशिष्ट तिथीला विशिष्ट देव ह्या पृथ्वी तलावरती फिरत असतात. तसंच भगवान विष्णूसुद्धा आषाढी एकादशी म्हणा किंवा कार्तिक एकादशी, पंधरवड्यातली एकादशी, ह्या ज्या एकादशीला आहेत ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती असतात. जास्त प्रमाणात त्यांचं अस्तित्व असतं. तर ह्या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरणात राहा, विष्णू सहस्रनाम वाचा, नामस्मरण करा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही या दिवशी करायचे. आता या दिवशी आपल्याला काय दान करायचे तर सगळ्यात महत्त्वाचं पिवळ्या वस्तू दान करायचे. एखादा ब्राह्मण असेल त्या ब्राह्मणाला तुम्ही पिवळं वस्त्र दान करा किंवा एखादं जोडपं बोलवा ब्राह्मणाचं, त्या ब्राह्मणाच्या जोडप्याला तुम्ही घरामध्ये बोलवून त्यांची विधिवत पूजा करा, त्यांना जेवण खायला घाला. शक्यतो ब्राह्मण लोक दुसऱ्याच्या घरी जेवत नाहीत, पण जे कोणी ब्राह्मणाचे जोडपं जेवत असेल त्यांना बोलवा, त्यांना जेवण घाला, त्यांना आहेर करा, पिवळी वस्त्र दान करा, केळी दान करा. त्यानंतर बघा तुम्ही <clears throat> भगवान विष्णूंना सुद्धा या दिवशी ज्या तुपाचा दिवा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, त्यामध्ये 2 वेलची 2 लवंग टाकायच्या. त्यानंतर तुम्ही या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला सुद्धा केळी किंवा पिवळे मिठाई, पेढे पिवळे ह्याचं नैवेद्य दाखवायचं आहे. ह्या दिवशी उपवास असल्यामुळं दुसऱ्या कुठल्याही पदार्थ दाखवायचा नाही, तामसिक अन्न किंवा तामसिक पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा नाही आणि तुम्हीही खायचं नाही. त्यानंतर बघा गरजूंना वस्तू दान करायच्या. कोणत्या वस्तू? बघा आता पाऊस चालू आहे, त्या ज्या लोकांना फुटपाथवरती राहतात, घरदार नाही, लहान मुलं आहेत, त्या लोकांना छत्री, ब्लँकेट दान करा, एखादं जेवणाचं ताट द्या, पाण्याची बॉटल द्या, जेणेकरून त्यांचा आत्मा तृप्त होईल. जेवढं तुम्ही दान कराल त्याच्या दुप्पट तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे नक्की दानाला जास्त महत्त्व आहे, दान करत जा. कधीही दान करताना तुम्ही मनात शंका घेऊन किंवा मन कुचकं ठेवून किंवा मनामध्ये देऊ का नको, एवढंच देऊ का असं न करता तुम्ही निस्वार्थी मनाने दान करा. वृद्धाश्रममध्ये जावा, अनाथ आश्रममध्ये जावा, जिथे अनाथ लोक आहेत ज्यांना खरंच प्रेमाची, खाण्याच्या गोष्टीची ते आतुरतेने वाट बघतात, त्या लोकांना एकादशी दिवशी त्यांचा उपवास असो नसो खिचडी, वरीच्या तांदळाचा भात, केळी, मिठाई जे काय ते तुम्ही तिथे दान करा. तिथल्या गरजू जे आहेत आश्रमातले, वृद्धाश्रमातले, त्यांना विचारा. तिथले जे ट्रस्टीचे जे चालवतात वृद्धाश्रम, अनाथाश्रम, त्यांना विचारा काय वस्तू तिथे नाही, त्या वस्तू दान करा, कारण त्या वस्तूचं चीज झालं पाहिजे. तुम्ही दान करत असताना ते दान समोरच्या व्यक्तीला त्या दान घेण्याची गरज वाटली पाहिजे. तुम्ही असंच जर कुणाला दान केला त्याला त्याची किंमत नसते. त्यामुळं तुम्ही शक्यतो दान सतपात्रे करा, म्हणजे त्याला गरज आहे त्याला. त्यानंतर बघा, तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त हरभऱ्याची डाळ आणि गूळ दान करायचा. हे कुणाला करायचं? एखाद्या ब्राह्मणाला द्या, गाईला डाळ आणि गूळ या दिवशी दान करा, पण चारू नका, कारण गायसुद्धा एक देव आहे आणि त्याचेसुद्धा उपवास असतो. त्यामुळं तिथे नेऊन द्या आणि त्यांना सांगा हे उद्या चारा, पण ह्या दिवशी तुमच्या हातून दान झालं पाहिजे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये येणारी कामवाली असेल, तिला खरंच गरज असेल कुठल्या वस्तूची, तर तिला विचारा, ती वस्तू तिला दान करा. एखाद्या वयस्कर माणसाला अगदी ज्याला खरंच कुणाची आधार नाही, कोण त्याला बघत नाही, अशा व्यक्तीलासुद्धा तुम्ही त्याशी पोटभर जेवायला घाला, किंवा त्या व्यक्तीला कशाची औषधं असतील, अजून काय असेल त्याची गरज असेल, ते सगळं ते दान करा. या दिवशी जास्तीत जास्त तुम्ही दान करायचं आहे. जेवढं तुम्ही दान कराल तेवढे तुमचे कर्म चांगले. एखादी सेवा तुमची कमी झाली तर चालेल, मी खरं सांगते तुम्हाला. बघा, काही लोक अशी आहेत दररोज इतक्या सेवा करतात, गुरुचरित्राचं पारायण करतात, सारामृतचं पारायण करतात, नामस्मरण करतात, हे वाचन ते वाचन करतात, पण त्यांनी दान करताना अगदी स्वार्थी मनानं करतात किंवा दानच करत नाहीत. अशी लोकं आहेत, मी स्वतः बघितलेत. तुम्ही एक सेवा कमी करा, सारामृतचा एक अध्याय कमी वाचा, एक माळ नामस्मरण कमी करा, गुरुचरित्राचं पारायण एक कमी करा, पण दान निस्वार्थी करा. ते कर्म अतिशय महत्त्वाचं आहे. लहान मुलं असतील तर त्यांना या दिवशी चॉकलेट, कॅडबरी किंवा खेळण्याच्या छोट्या छोट्या वस्तू, बॉल म्हणा किंवा अजून काय, त्या मुलांना आनंद मिळाला पाहिजे, अशा वस्तू तुम्ही दान करा. जास्तीत जास्त दान ह्या आषाढी एकादशीला करा, तुमचं कर्म नक्कीच सुधरेल. पितृंना सुद्धा ह्या दिवशी तृप्त करण्यासाठी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करायची. त्या झाडाखाली तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा, रवा, साखर हे टाका. हे सुद्धा तुम्हाला फार महत्त्वाचं आहे. ते पितृसुद्धा तृप्त होतात. त्यामुळं नक्की ह्या दिवशी जास्तीत जास्त दान करा. स्नानसुद्धा तीर्थक्षेत्री जाऊन तुम्हाला करता आलं तर नक्की करा.
उपाय कसा वाटला नक्की व्हिडिओला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. भगवान विष्णू जेवढी तुम्ही त्यांची सेवा कराल तेवढी माता लक्ष्मी तुमच्याकडे येईल आणि खरंच तुमच्या हातून भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची खूप खूप सेवा होऊ दे आणि भरभरून तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी देऊ देत एवढी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.